नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या या प्लॅटफॉर्मवर. आणि इथे आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा म्हणजेच नागरी सेवा पूर्वपरीक्षा 2026साठी एक अभिनव उपक्रम, नाविन्यपूर्ण उपक्रम, ज्यामध्ये तुम्हाला परीक्षा पास होण्यासाठी नाही तर चांगल्या मार्कांनी पास होण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण एकाच त्या ठिकाणी उपक्रमामध्ये देत आहोत, तो म्हणजे धुरंधर बॅच. तर या धुरंधर बॅचविषयीची एक बेसिक आयडिया तुम्हाला यावी त्या अनुषंगानं केलेला हा व्हिडिओ. तर ह्या बॅचमध्ये नेमकं काय असणार, व्ह्यूज किती असतील, काय असतील, PDF मिळतील, कुठल्या भाषेत मिळतील, या सगळ्या अनुषंगानं एक थोडीशी क्लॅरिटी देण्यासाठी हा केलेला एक व्हिडिओ आहे. तर बघा, धुरंधर बॅच जी आहे तर येणारी राज्यसेवा, कृषी सेवा, वनसेवा, अभियांत्रिकी सेवा या सगळ्या सेवांसाठी एक केलेली पूर्वपरीक्षा म्हणजेच नागरी सेवा पूर्वपरीक्षा MPSCची जी आहे 2026ची, त्यासाठी आपण ही त्या ठिकाणी उपक्रम किंवा ही बॅच त्या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय मिळणार, तर बेसिकली थोडक्यात सांगतो. इथे तुम्हाला कंटेंट म्हणजेच तुम्हाला इथे काय मिळणार, लेक्चर्स मिळणार, ज्याच्यामध्ये सिलेबस आपण कंप्लीट करणार आहे. अप्रोच, राईट लॉजिकल अप्रोच म्हणजेच ठोकताळे हे पण तुम्हाला मिळणार आहेत. PYQची प्रॅक्टिस, आपलं PYQ dissection नावाचा एक जे उपक्रम होता त्यामध्ये आपण टॉपिक वाईज PYQ दिले होते, तेच टॉपिक वाईज PYQ तुम्हाला इथं सोडवायला मिळतील. त्यानंतर प्रॅक्टिस क्वेश्चन्स जे P2Pचे आपले क्वेश्चन्स आहेत, टॉपिकनुसार क्वालिटी प्रॅक्टिस क्वेश्चन्स तुम्हाला दिले जातील. त्यानंतर टेस्ट सिरीज म्हणजे आपली आखाडा टेस्ट सिरीज जी आहे ती पण आपण धुरंधरमध्ये इन्क्लूड केलेली आहे. याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मेंटरशिप आणि 1-to-1 guidance पण त्या ठिकाणी मिळणार आहे. थोडक्यात हा जो रिझल्ट आहे तुमचा पूर्वचा, तो क्लिअर करण्यासाठी किंवा तुम्हाला परीक्षा पास करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी देणार आहोत. आता सर्व एकाच ठिकाणी देत असताना इथे जे फॅकल्टीज आहेत, नामदेव सर एकदम धुरंधर फॅकल्टी आहेत, यूट्यूबला डेमो व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत. त्यानंतर बॅचमध्ये पण तुम्ही बघितले क्वालिटी. प्रवीण सर जॉग्राफीसाठी असणार आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं काय होतं, कधी कधी एखाद दुसरे फॅकल्टी काही कारणास्तव जर अवेलेबल नसतील तर त्याच तोडीस तोड दुसरे फॅकल्टी, म्हणजे जर प्रवीण सरांनी जिओग्राफी घेतलं नाही तर सुसेन सर त्या ठिकाणी जिओग्राफी घेऊ शकतात. त्यानंतर प्रफुल्ल सर पण आहेत हिस्ट्रीसाठी, पर्टिक्युलरली मॉडर्न हिस्ट्री, महाराष्ट्राचा इतिहास एकदम चांगल्या पद्धतीने शिकवणार आहेत. सुसेन सर मेन टास्क जे आहे ते इकॉनॉमी आहे, गरज पडली तर जिओग्राफी पण ते घेऊ शकतात. त्यानंतर मेंटर म्हणून आपल्याला अमित सर आहेत, ज्यांचा रँक 5 आहे आणि ज्यांनी प्रिलिम्सवर चांगल्यापैकी प्रभुत्व मिळवलेलं आहे. त्यानंतर सचिन सर आहेत, ते पण मेंटर म्हणून काम करतील. आणि सूरज सर जे आहेत आपल्याला एन्व्हायरमेंटसाठी प्लस मेंटरशिपसाठी पण त्या ठिकाणी अवेलेबल असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः या बॅचमध्ये जनरल सायन्स असेल, थोडंफार एन्व्हायरमेंटमधलं काही कॉन्ट्रीब्युशन असेल आणि एन्शियंट मिडेवल नावाचा जो काही इतिहास आहे, प्राचीन व मध्ययुगीन इतिहास, तो पण मी स्वतः त्या ठिकाणी घेणार आहे. तर ही थोडी आपली बॅचच्या फॅकल्टीज आणि टीम विषयीची जी काही एक माहिती होती ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर लेक्चर्सच्या माध्यमातून आपण पूर्ण सिलेबस कव्हर करणार आहोत. त्यामध्ये तुमचं करंट अफेअर्स असेल ते पण आपण कव्हर करणार आहोत. हां, करंट अफेअर्स पण माझ्याकडे असेल, बायोलॉजी, करंट, मॅथ, एन्सेंट जमलं तर फिजिक्स केमिस्ट्रीसाठी मी एक प्रयत्न करतो की अजून त्यात कोणी एक्सपर्ट मिळतं का, नाही मिळालं तर फिजिक्स केमिस्ट्री पण मी स्वतः घेणार आहे. त्यानंतर लेक्चर झाला, PDF notes आपण देणार आहे मराठी आणि इंग्रजी. आता PDF नोट्सचा जो काही विषय आहे तो एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करा. ॲक्च्युली नोट्स ह्या रिव्हिजनसाठी द्यायच्या असतात, पण विद्यार्थ्यांना अशी सवय लागली की लेक्चरच्या आधी नोट्स पाहिजेत. आता फॅकल्टीमध्ये आमच्या याच्यावर बरंचसं डिस्कशन झालं, सर विद्यार्थ्यांसमोर जर नोट्स असतील तर लक्ष देणार नाहीत लेक्चरमध्ये, म्हणून आम्ही त्या उशिरा देण्याचा प्रयत्न करत होतो. पण विद्यार्थ्यांनी वारंवार मागणी केल्यामुळं आता आम्ही असं ठरवलं की PDF ह्या तुम्हाला सायमल्टेनियसली त्या ठिकाणी दिल्या जातील. त्यानंतर लॉजिकल अप्रोच ठोकताळे मी सांगितलं तुम्हाला. टॉपिक वाईज टेस्ट म्हणजे P2Pची क्वालिटी क्वेश्चन आपण देणार आहे. PYQ practice त्या ठिकाणी तुमचं PYQ डिसेक्शनमधलं वीकली टेस्ट, आखाडा टेस्ट सिरीज, इन्फोदूत इन्फोग्राफिक्स आपल्याकडं चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवण्यासाठी ते पण तुम्हाला शेअर केलं जाईल. मेंटरशिप असेल आणि परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आपण एका ठिकाणी देणार आहोत. आता जो काय आपण एक स्ट्रक्चर बनवलं या धुरंधर बॅचचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, मंडे टू फ्रायडे क्लासेस असणार आहेत, साधारणतः 2 क्लास पर डे आणि साधारणतः 2 तासाचा एक लेक्चर, म्हणजे साधारणतः 4 तासाचे लेक्चर तुम्हाला मंडे टू फ्रायडे असतील. साधारण 2.5 तास लिहिले की 2 तुम्ही पकडून चाला. त्यानंतर करंट अफेअर्स आणि अप्रोचचा सेशन सॅटर्डेला असेल, तो स्वतः मी घेणार आहे. त्यानंतर संडेला आपली टेस्ट असणार आहे. टेस्टचे एक्सप्लेनेशन आपण PDFच्या माध्यमातून डिटेलमध्ये त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. नंतर polity, economy, history, science, geography, environment plus current affairs हे सगळं आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. या पद्धतीने आपण फेजमध्ये डिवाइड केलेलं आहे. पॉलिटी इकॉनॉमी सोबत असेल, त्यानंतर हिस्ट्री आणि सायन्स किंवा एन्व्हायरमेंट आणि सायन्स, थोडंसं विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आणि कन्व्हिनियन्सनुसार आपण थोडंसं याच्यामध्ये शफल करणार आहोत. पण हा सगळा जो काही विषय आहे हा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित समजून सांगितलं जाईल की कधी काय असेल काय असेल, बरोबर आहे. त्यानंतर करंट अफेअर्स आपलं रेग्युलरली चालूच असणार आहे. याच्या पलीकडे जाऊन थोडा मायक्रो डिटेलिंग जो सिलेबस आहे, साधारणतः बॅचचं ड्युरेशन काय असतं काय हे सगळं बऱ्याच वेळेला विचारलं जातं. इकॉनॉमीचा जो शेड्यूल आहे त्याच्यामध्ये साधारणतः एक 30 ते 35, आता हे टेंटेटिव्ह आहे, 30 ते 35 त्या ठिकाणी सेशन्स किंवा लेक्चर्स होतील, साधारणतः आपल्याला 60 ते 70 तासापर्यंत त्या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यामध्ये हे टॉपिक्स पण तुम्हाला त्या ठिकाणी दिलेत की जेणेकरून तुम्हाला कळावं कुठल्या टॉपिक नंतर कुठलं लेक्चर होणार आहे. तुम्हाला जर स्वतः अभ्यास करायचा असेल तर अशा थीम्स आपण त्या ठिकाणी डिवाइड केलेल्या आहेत. पॉलिटीचा शेड्यूल ऑलरेडी चालू आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्याविषयी माहिती आहे, युट्यूबला पण आपण व्हिडिओ टाकले होते. अशा पद्धतीने आपण मायक्रो डिटेलिंग पण त्या ठिकाणी केलेलं आहे. आता ही बॅच कोणासाठी उपयुक्त आहे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर मला असं वाटतं इथे जे UPSC कडून MPSC कडे आलेले विद्यार्थी आहेत, UPSC कडून MPSC कडे काय होतं की बऱ्याच वेळेला UPSC ॲस्पिरंट्सला असं वाटतं आपलं कंटेंट खूप चांगलं आहे, आपला कंटेंटवर खूप चांगला कंट्रोल आहे, पण प्रत्येक विषयामध्ये MPSC specifically काय प्रकारचे प्रश्न विचारते आणि कशावर प्रश्न विचारते हा थोडासा फरक एक बेसिक UPSC आणि MPSC मध्ये आहे. सांगायचं झालं तर इकॉनॉमीमध्ये पॉवर्टीवरच्या त्या ज्या कमिटीज आहेत त्याच्या डिटेल्समध्ये फॅक्च्युअल पार्ट, 5 इयर प्लॅनिंग 1-2 प्रश्न हमखास असतात. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वे, महाराष्ट्राचं बजेट याच्यावर पण एखाद दुसरा प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. पंचायत राजमध्ये महाराष्ट्र स्पेसिफिक ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला UPSCच्या अभ्यासाच्या वेळेस झालेल्या नसतात. त्यानंतर एन्व्हायरमेंटमध्ये महाराष्ट्र स्पेसिफिक जे काही नॅशनल पार्क आहेत, बायोडायव्हर्सिटी पार्क किंवा हे असतील, वाईल्ड लाईफ सँक्च्युरी असतील, तिथले स्पेसिस कुठले असतील, काय असेल त्या अनुषंगानं म्हणा किंवा करंट अफेअर्सच्या अनुषंगानं म्हणा, बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आयडिया नसते. त्यामुळे इकडं काहीतरी वेगवेगळं करण्यापेक्षा सरळ एक कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला सगळा सिलेबस कव्हर केला जाईल. तुम्हाला एक गोष्ट तुम्ही करू शकता, जर तुमचं पॉलिटी लक्ष्मण चांगलं आहे त्यातले ठराविक टॉपिक तुम्ही स्किप करू शकता. इकॉनॉमीमध्ये पण बेसिक नॅशनल इन्कम वगैरे हे GDP वगैरे खूप चांगलं झालं ते स्किप करू शकता. जे तुम्ही अभ्यासलेलं नाही आणि MPSC प्रिलिमसाठी महत्त्वाचं आहे ते ते तुम्ही सिलेक्टिव्हली त्या ठिकाणी करू शकता. इथे दोन्ही प्रकारचे विद्यार्थी आपल्याला, आपण म्हणूया नवीन जे काही विद्यार्थी आहेत ते नवीन ॲस्पिरंट्स प्लस वेटरन्स. काय विषय होतो, बऱ्याच वेळेला काय होतं की काय करू, कशातून करू, काय समजत. त्यामुळे या तिन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मोस्टली 2026/27ची तयारी करणारे विद्यार्थी पण या ठिकाणी या बॅचच्या माध्यमातून चांगला उपयोग करून घेऊ शकता. कारण आपण ही बॅच खूप डिटेलमध्ये कव्हर करून घेतोय, त्यामुळे जरी तुम्ही 27 मध्ये अटेम्प्ट देणार असाल तरी तुम्हाला त्या ठिकाणी बेसिक गोष्टी चांगल्या पद्धतीनं करून घेतल्या जाणारी बॅच म्हणजे काय आपली ही बॅच आहे. आता याच्यानंतर पलीकडे जाऊन तुम्हाला जर काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर <clears throat> एक गोष्ट लक्षात घ्या, किती दिवसाची असणार आहे. साधारणतः एक आपण 15 जानेवारीपासून तर 30 एप्रिलपर्यंतचं टार्गेट ठेवलेलं आहे. समजा थोडंफार काहीतरी मागं झालं तर 5 मे ते मॅक्स 10 मे पर्यंत सगळं त्या ठिकाणी संपून जाईल. म्हणजे रिव्हिजनचे काही लेक्चर्स असतील तर ते पण आपले इथपर्यंत संपून जातील. व्हिडिओची भाषा, शिकवण्याची भाषा जी आहे ती मोस्टली शिकवण्याची भाषा जी आहे तर ती मराठी असेल आणि कंटेंट जे आहे ते काही फॅकल्टीज मराठीमध्ये ठेवतील, काही फॅकल्टीज फॉर एक्झाम्पल मी जे आहे ते मोस्टली इंग्लिशमध्येच ठेवेल किंवा तुम्हाला मराठी कंटेंट दिलं जाईल तर तुम्ही रेफर करू शकता. त्यामुळे ही एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर PDF तुम्हाला बायलिंग्वल मराठी आणि इंग्रजी या दोन्ही प्रकारच्या कंटेंटच्या PDF त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. शेड्यूल जो आहे तो ऑलरेडी तुम्हाला शेअर केलेला आहे. व्ह्यूज जे आहेत साधारणतः ऑनलाईनसाठी आपण काय केलेलं आहे, 3 व्ह्यूज ठेवलेले आहेत. ऑफलाईनसाठी एक व्ह्यू ऑनलाईनचा पण आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे, जे विद्यार्थी ऑफलाईन करणार आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर how to enrol, तुम्ही कॉन्टॅक्ट ऑफिस पहिले ऑफिसला फोन करा आणि बॅचला एनरोल कसं करायचं ते समजून घ्या. ऑफिसचा नंबर आहे 8983537381. या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला ॲपमध्ये जी बॅच आहे तिथे दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक जॉईन करा. काही कंटेंट असेल, मटेरियल असेल किंवा काही सूचना असतील तर बऱ्याच वेळेला आपण याच्या माध्यमातून देतो. साधारणतः एक 6 महिने आपण त्या ठिकाणी व्हॅलिडिटी ठेवलेली आहे, <clears throat> बरोबर आहे. त्यानंतर फायदा काय होईल तर तुम्हाला एका वाक्यामध्ये परीक्षा पास होण्यासाठी लागणारं सर्व एकाच ठिकाणी मिळणार आहे. सर्व जे आहे ते एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. विषय काय होतो, <clears throat> बऱ्याच वेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांना ही गोष्ट लक्षात येत नाही की आपण प्लॅनिंग कसं करायचं, कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा, काय करायचा, कुठली टेस्ट सिरीज लावायची, कुठले PYQ सोडवायचे आहेत, कुठले प्रॅक्टिस क्वेश्चन्स हे करायची आहे, मेंटरशिप कुठं लावायची, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला एका ठिकाणी देण्याचा अभिनव उपक्रम म्हणजे आहे धुरंधर बॅच. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही डाऊट असतील, काही शंका असतील, तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इथे माझा पण नंबर दिला आहे 8788657440, याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि या बॅचच्या माध्यमातून प्रिलिम्स तुमची सेक्युअर करू शकता, चांगल्या मार्कांनी त्या ठिकाणी पास होऊ शकता. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पास होण्यासाठी लागणार आहेत त्या दिल्याही जाणार आहेत आणि काही गोष्टी तुमच्याकडून करूनही घेतल्या जाणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. Thank you so much and all the very best my dear friend. Jai Hind, Jai Maharashtra.